नमस्कार मित्रांनो, आयुष्याच्या सुंदर प्रवासात प्रत्येक वर्षी येतो एक खास दिवस, जो आपल्याला आठवण करून देतो की आपण कोणासाठी तरी खूप खास आहोत. आज तुम्हाला देतोय वाढदिवस कार्यक्रमाची अँकरिंग स्क्रिप्ट, हो, ज्यामध्ये मिळतील सुंदर चारोळ्या, हलकेसे विनोद आणि मुलांसाठी भरपूर खेळ. नोट करा, वाढदिवस अँकरने जोशपूर्ण आवाजात बोललं पाहिजे आणि पार्टीवेअर सुंदर ड्रेस घातला पाहिजे. हा मी अनेक ठिकाणी असं वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, म्हणून मी सुद्धा तुम्हाला ते सांगावंसं वाटतं आणि ते बरोबर आहे. चला, 1-2 दिवस अगोदरच त्या परिवाराबद्दल पूर्ण माहिती घ्या आणि बर्थडे अँकरिंगच्या पूर्ण कार्यक्रमात बर्थडे इन्स्ट्रुमेंटल म्युझिक वाजवत राहू द्या, म्हणजे सर्वांना बोर होणार नाही आणि कार्यक्रम मस्तपैकी पुढे पुढे जात राहील. आता हे घ्या वाढदिवस कार्यक्रमाची रूपरेषा. यानुसार आता मी तुम्हाला स्क्रिप्ट देणार आहे, म्हणून ही रूपरेषा एकदा तुम्ही समजून घ्या. तर मित्रांनो, मी कार्यक्रमाची सुरुवात कशी करत असतो ते तुम्हाला दाखवतोय. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता किंवा हीच कॉपी केली तरी हरकत नाही. हां, मी काही कॉपी क्लेम करणार नाही. सर्वांना नमस्कार, राम राम, प्रणाम, जय श्रीराम, राधे कृष्ण. मी अंगद गरुड, निवेदक सूत्रसंचालक parbhani. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव टाकायला विसरू नका. <laughs> आपल्या सर्वांचं आजच्या या खास कार्यक्रमात हार्दिक स्वागत करतो. आज आहे आनंदाचा, उत्साहाचा आणि धमाल मस्तीचा दिवस, कारण आज आपण साजरा करतोय आपल्या लाडक्या सानिध्याचा वाढदिवस. हा या ठिकाणी मुलीचा किंवा मुलाचा वाढदिवस आहे, ज्याचं नाव आहे ते नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं, एवढं तुम्हाला तर माहीतच आहे, पण पुढच्या काय आहे सांगण्यासाठी. हां, तर मित्रांनो, आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या नावाने करत असतो. मग बर्थडे कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा आपल्याला गणपती बाप्पाच्या नामघोषानेच करायची आहे, तुमचा परिचय झाल्यावर. आता मग सर्व पाहुणे मंडळींना, मुलांना इन्व्हॉल्व करायचंय. चला आता आपण गणपती बाप्पांचा नामघोष करूया, सर्वांना सहभागी व्हायचंय. हां, तर गणपती बाप्पा. सर्वजण मोरया म्हणतील. तुम्हाला जर वाटेल की नाही मोठा आवाज आलेला नाही, काहीतरी अजून पाहिजे जोरात, त्यावेळेस तुम्ही पुन्हा म्हणा. नाही नाही नाही, मजा आली नाही, एकदा परत बरं का. हां, सर्वांना म्हणायचंय गणपती बाप्पा. हा, मग गणपती बाप्पाचा मोठ्याने जयकार होईल, जास्त करून बच्चे कंपनी. त्या ठिकाणी तुम्हाला कळून जाईल की बच्चे कंपनी किती उत्साही आहे. आता पुढील कार्यक्रमासाठी चला एक सुंदर चारोळीने आपण परत सुरुवात करूया.
तुझा प्रत्येक क्षण आनंदात जावा, आयुष्यात तुला यश मिळत राहावं, आमच्या सर्वांची इच्छा तुझं उज्ज्वल भविष्य व्हावं. या ठिकाणी त्या बाळाचं नाव घ्या. तर मंडळींनो, आणि या ठिकाणी सौभाग्यवती म्हणजे त्या बाळाच्या आईचं नाव, बाळाचं नाव, वाढदिवस साजरा करण्यासाठी आणि खरं तर या परिवारावर प्रेम करणारी मंडळीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. तेव्हा या परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता तुम्हाला मुलांना समोर बोलवायचंय खेळ घेण्यासाठी. आपल्या वाढदिवसाच्या रूपरेषेनुसार आपण मुलांचे पहिल्यांदा खेळ घ्यायचेत. तोपर्यंत पाहुणे मंडळी येत राहती. बर्थडे बॉय किंवा गर्लचं तिचं संपूर्ण आवरतं, घरातील मंडळींचं बी त्यांचं काही चालू असतं, औक्षणाचं ताट वगैरे, पाहुणे मंडळी येत राहतात. तोपर्यंत आपल्याला बर्थडेचा वेळ जो दिलेला आहे तोपर्यंत आपल्याला खेळ घ्यायचे आहेत. तुम्हाला अगोदर जावं लागेल ना. हां, आता मुलांना तुम्हाला बोलवायचं आहे, काही मुलं येत नसतील तर एक छोटीशी सुंदर कथा सांगायची फट दिशा, लवकर लवकर. आणि बघा मुलं कशी येतात. तर कथा सांगताना बघा मुलांनो, तीन मित्र होते. तुम्हाला मित्र आहेत का नाही? हां, ते म्हणतात हो हो. हां, ते तीन मित्र होते. एकाचं नाव होतं भोला, दुसऱ्याचं नाव होतं गोला आणि तिसऱ्याचं नाव होतं बंटी. काय होतं? भोला, गोला आणि बंटी. भोला दिवसभर घरात बसायचा. कुठं बसायचा? घरात. टीव्ही बघायचा, खायचा आणि पुन्हा झोपायचा. खेळायला बोलवलं तर तो अजिबात यायचा नाही. नेहमी थकलो रे मी असंच म्हणायचा. गोला थोडा लाजाळू होता. काय होता? लाजाळू. त्यासारखा बघा तो कसा लाजतो, ये म्हणलं तरी अजून आला नाही. हां, असा होता गोला, लाजाळू. तो बाहेर जायला घाबरायचा आणि सारखा मोबाईल बघत बसायचा. मग त्याचे डोळे दुखायचे, डोकं दुखायचं आणि तो नेहमी आजारी पडायचा. तुम्हाला पडायचं का आजारी? हां, नाही ना? हां, पण बंटी थोडा वेगळा होता. तो शाळेत लक्ष देऊन अभ्यास करायचा आणि संध्याकाळी सगळ्या मुलांबरोबर, सगळ्या मित्रांबरोबर मस्ती करायचा, खेळायचा. तो नेहमी हसतमुख आणि प्रत्येकाच्या मदतीला जायचा. सगळ्यांचा तो ऐकायचा, म्हणून तो सर्वांचा आवडता होता. आता मला सांगा, तुम्हाला कोण व्हायचं आहे? तुम्ही कोण आहात? सांगा लवकर. भोला, गोला का बंटी? बंटीसारखं तुम्हाला सर्वांचं आवडतं व्हायचंय की नाही? होय ना? मग मुलं हो म्हणतील आणि समोर येतील खेळायला. ठीक आहे. तर मित्रांनो, इथून आपल्याला सुरू करायचे लहान मुलांचे खेळ घ्यायला. सर्वांना स्टेजजवळ बोलवा. या ठिकाणी स्टेज आहे तर स्टेज, नाहीतर आपलं खाली बर्थडे असेल स्टेचू, नसेल स्टेज हरकत नाही. सर्वांना समोर बोलवा. सर्व पाहुण्यांच्या समोर एका लाईनमध्ये उभे राहतील.
सर्वांना सांगायचं आता, तुम्ही ज्यांच्या बरोबर आलेले आहात, पहिला खेळ आपला असा आहे, तुम्ही ज्यांच्या बरोबर आलेले आहात, तुमची आई असतील, पप्पा असतील, काका असतील, काकू असतील, दादा असेल मोठा, आजी आजोबा, ज्यांच्या बरोबर तुम्ही आलेले आहात, मुलांनो तुम्हाला पटकन पळत जायचं आहे आणि त्यांच्या पाया पडून यायचं आहे. या ठिकाणी जो पटकन जाऊन पटकन पाया पडून येईल, लक्षात ठेवा, पाया पडून यायचं आहे, तो आपला विनर होईल आजच्या या खेळाचा. त्याला आपण सुंदर बक्षीस देणार आहोत. चला चला, मी 3 म्हटलं की तुम्हाला जायचं आहे. 1 2 3. सर्वजण पळायला लागतील आणि जो परत येईल लवकर त्याला बर्थडे बॉयच्या घरातील कोण्याही एका व्यक्तीला बोलवायचं आहे आणि त्याला तुम्ही पहिलेच सांगून ठेवलेले असतात की आम्हाला 20 ते 25 काय लागणार आहे, चॉकलेट किंवा एक बक्षीस असं ते त्यांना तयार करून ठेवतील ते मुलांना देण्यासाठी. त्यांच्या हस्ते द्या. सर्वांना टाळ्या वाजवायला सांगा, उत्साह करा, मोठ्याने टाळ्या वाजवायला सांगा. एक फोटोग्राफरला फोटो काढण्यासाठी सांगा. मस्त लगे पहिला खेळ जबरदस्त. मग दुसरा खेळ आपल्या या ठिकाणी मस्त फनी छोटे प्रश्न विचारायचेत. हां, आता आपल्याला इथे सांगायचे बघा मुलांनो, एक लाईनने उभे टाका, चला चला चला. हां, आता मी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारेल. प्रश्नाचं उत्तर ज्याला येईल त्याने फक्त हात वर करायचं आहे. काय करायचं आहे? हात वर करा, नाही तर पाय नको बाबा, हात वर करायचं आहे. हां, आता या ठिकाणी प्रश्न विचारा, जे तुम्हाला प्रश्न देतोय मी यापैकी प्रश्न विचारा. यापैकी ज्यांना प्रश्न येतील त्यांना समोर बसलेल्या पाहुण्यांपैकी किंवा बर्थडे बॉयच्या घरातील कोणालाही एकाला बोलवा आणि त्याच्या हस्ते मस्त ते गिफ्ट त्याला देऊन टाका आणि जोरदार टाळ्यांचा कडकडाट. आणि जर का पाहुणे टाळ्या वाजवत नसतील तर टाळ्यांसाठी काही कॅप्शन असतात, जसं की गन्ने से निकलता है जूस और जो तालियां ना बजाए वो कंजूस. <laughs> आज तुम्ही म्हणू शकता, आहे भरपूर आहे. चला, यानंतर आपला